पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारातून जय शिवाजी जय भारत या संकल्पनेवर आधारित ऐतिहासिक सातारा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत पदयात्रा भव्य स्वरूपात काढण्यात आली. या सोहळ्यानिमित्त संपूर्ण सातारा शहरामध्ये भगव्या पताकांची तोरणं लावण्यात आली आहेत. सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील आणि पोलीस अधीक्षक समीर शेख आदी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. शहरातून ढोल ताशा, झांज पथक अशा वाद्यवृंद आणि जयघोषात पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत ऐतिहासिक वेशभूषेतील मावळे, घोडेस्वार, शालेय आणि कॉलेज विद्यार्थी, शासकीय पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. अपुऱ्या साधनांसह जीवनामध्ये आपलं ध्येय कसं साध्य करावं याचं मूर्तिमंत उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजाला दिलंय. त्यांच्या विचारानेच समाजाला दिशा मिळते असं प्रतिपादन सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केलं.
या शिवजयंतीच्या निमित्तानं सातारा जिल्ह्यातील प्रशासनातील माझे सर्व सहकारी अधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या सोबत माननीय पंतप्रधान यांनी जय शिवाजी जय भारत या पदयात्रेच्या निमित्ताने दिलेल्या कार्यक्रमानुसार आज आपण इथं सर्वजण एकत्र आलेलो आहोत. शिवजयंतीच्या या पवित्र दिनाच्या माझ्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये आज या ठिकाणी सन्मानाने उपस्थित आहोत. या सर्वांसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेलं स्वराज्य आणि त्यांनी दिलेला विचार हे आधारभूत आहे, कारणीभूत आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आजही भारतातील, महाराष्ट्रातील तमाम नागरिक आपल्या जीवनाची मार्गक्रमणा करत असतात. आयुष्यातील सर्वात कठीण प्रसंगाला कसं सामोरं जावं, लिमिटेड किंवा अपुऱ्या साधनानिशी युद्धाचं किंवा सर्व कार्यक्रमाचं नियोजन कसं करावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि त्यांनी केलेलं कार्य हे आहे. आपल्या सर्वांना हे कार्य, त्यांचं संपूर्ण जीवन हे आधारभूत असणार आहे, दिशादर्शक असणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांच्या जीवन कार्याकडे बघितल्यानंतर कोणत्याही माणसाला आयुष्यामध्ये निराशेला सामोरं जावं लागणार नाही आणि त्यांचे विचार, त्यांचं कार्य हे सतत आपल्याला प्रेरणा देत राहणार आहे. माझ्या सर्व बांधवांना परत एकदा मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
संपूर्ण सातारा जिल्ह्यात शिवजयंतीनिमित्त भगवामय वातावरण झालं असून किल्ले अजिंक्यताऱ्यावर विद्युत रोषणाई आणि मशाल महोत्सव साजरा करण्यात आला. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.